सराफा बाजारात आज अचानक असा बदल झाला की जो पाहून ग्राहक अक्षरशः जोरात पळू लागले. अचानक आज सकाळी एक अशी बातमी आली, यामुळे सोन्याच्या भावात असा विक्रमी बदल झाला की ज्यामुळे पाच मिनिटाच्या आत सगळा बाजार रिकामा झाला. मग नेमकं सोन्याच्या भावात असा किती रुपयाने बदल झाला की ज्यामुळे ग्राहक आता सोन्यावर बहिष्कार टाकणार आहेत? सगळं मार्केट ठप्प झालं. मार्केटमध्ये एकही ग्राहक उरला नाही, कारण की सोन्याने पंधरा वर्षातला सर्वात मोठा रेकॉर्ड मोडला आहे. अचानक सकाळी आज असं काय झालं की ज्यामुळे सोन्याच्या भावामध्ये असा रेकॉर्ड ब्रेक बदल झाला? त्याचं कारण ठरली एक धक्कादायक बातमी. एक बातमी जिने अक्षरशः सराफा बाजारामध्ये अक्षरशः मोठा तणाव निर्माण केला. आज सकाळी मार्केट सुरू झालं होतं, खरेदी सुरू होत होती. कोणी लग्न सारायसाठी सोनं खरेदी करत होतं, तर कोणी आपल्या मुलीसाठी दागिने खरेदी करत होतं, तर कोणी गळ्यातली चैन करत होतं, तर कोणी अंगठी करत होता, तर कोणी फक्त भाव विचारत होतं. पण सोन्याच्या भावात जो बदल झाला, अचानक नवीन भाव जाहीर झाले, यामुळे लोक सोनं न घेता घरी निघून गेले आहेत. कोणी विचारही केला नव्हता इतका भावामध्ये प्रचंड बदल झाला आहे. इतकी गर्दी झाली होती, ती गर्दी काही क्षणात संपूर्ण विरून गेली आहे. सोन्याच्या भावाचा विक्रम मोडलाय अशी चर्चा आता सुरू झाली आहे. आज सकाळी जेव्हा चांदीचे भाव जाहीर झाले तेव्हा ग्राहकांच्या डोक्याला मुंग्या आल्या, कारण की दिवाळीच्या वेळेस चांदीने जो विक्रम गाठला होता, जो विक्रमी उच्चांक गाठला होता, तो आता खूप मागे राहिला आहे. कारण की चांदीने आज जे केलं आहे ते अतिशय वेगळं झालं आहे. चांदीने ग्राहकांना मोठा धक्का दिलाच होता, पण त्यानंतर काही मिनिटातच सोन्याचे नवीन भाव जाहीर झाले आणि जेव्हा सोन्याचे भाव समजले तेव्हा अक्षरशः लोकांच्या पायाखालची जमीन सरकली. सोन्याचे आजचे भाव बदलले आहेत. अशा पद्धतीने भावात बदल झाला आहे की ज्यामुळे एक सगळ्यात मोठा विक्रम मोडला आहे. ग्राहक प्रचंड चिंतेत आले. बाजारात इतकी अवघड परिस्थिती निर्माण झाली की बाजारामध्ये अक्षरशः चीट पाखरूही शिल्लक राहिले नाही. आता ज्या लोकांनी काल सोनं घेतलं होतं, परवा सोनं घेतलं होतं, मागच्या महिन्यात सोनं घेतलं होतं, ते लोक आता खुश झाले आहेत आणि ज्यांना आज घ्यायचं होतं ते लोक अक्षरशः नाराज झाले आहेत. पहिल्यांदाच मार्केटमध्ये पन्नास टक्के लोक खुश आहेत आणि पन्नास टक्के लोक नाराज आहेत. अशा पद्धतीचा अगदी संमिश्र वातावरण या बाजारामध्ये निर्माण झालं आहे. आता याला कारण ठरली आहे अमेरिकेतून आलेली एक बातमी. खरंच अमेरिकेतून ही बातमी आली, त्यामुळे संपूर्ण देशामध्ये सोन्याच्या भावामध्ये एक असा बदल घडला की ज्यामुळे बाजारामध्ये प्रचंड तणाव निर्माण झाला. मग आता ग्राहकांनी नेमकं काय करायचं? सोनं खरेदी करायचं की थांबायचं? त्यामुळेच आज अतिशय महत्त्वाची माहिती आज आपण देणार आहोत. आज आपण सगळ्यात आधी सोन्या चांदीच्या भावामध्ये असा किती रुपयाने बदल झाला आहे, सोन्यावर लोक का बहिष्कार टाकण्याचा विचार करत आहेत, सर्व बाजारामध्ये अचानक कसा काय तणाव निर्माण झाला, सरकारने अमेरिकेतून बातमी आल्यानंतर त्याच्यावर कोणता असा नवा निर्णय घेतला का, निर्णयाने आज सोन्याचे भाव अगदी उलट दिशेने फिरले आहेत. आजचे सोन्याचे ताजे भाव नेमकं किती आहे, आजचा अठरा कॅरेट सोन्याचा ताजा भाव किती आहे, किती रुपये ग्राम अठरा कॅरेट सोनं विकलं जात आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं सोनं जे दागिने बनवण्यासाठी वापरले जातात ते म्हणजे बावीस कॅरेट. तर बावीस कॅरेटचे काय भाव आहे, चोवीस कॅरेट सोन्याने काय आज मोठा रेकॉर्ड तोडलेला आहे, मार्केटमधला कोणता पंधरा वर्षाचा विक्रम आज सोन्याने मोडला आहे ज्यामुळे ग्राहक पहिल्यांदा सोनं घ्यायला आलेले ग्राहक घरी निघून गेले. लोकांनी सोने खरेदी डायरेक्ट थांबवले आहेत.
नवीन भाव जाहीर झाल्यापासून बाजारपेठ का शांत झाली? आजचा ताजा भाव किती? सगळ्यात महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओमध्ये देतोय की तुम्ही सोनं खरेदी करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे, आज करायचं की उद्या करायचं, योग्य वेळ नेमकं किती रुपये भाव आल्यावर सोन्याची खरेदी आता तुम्ही करायला पाहिजे, सगळी सविस्तर माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पहा, अतिशय महत्त्वपूर्ण माहितीने हा व्हिडिओ अगदी सविस्तर पद्धतीने सांगितला जाणार आहे, त्यामुळे व्हिडिओकडे दुर्लक्ष करण्याची चूक अजिबात करू नका. जर तुम्हाला सोने खरेदीत प्रचंड लाभ मिळवायचा असेल, सोने खरेदीसाठी योग्य भाव किती असणार याची माहिती तुम्हाला पाहिजे असेल, त्याचबरोबर दोन हजार सव्वीसमध्ये सोन्याचा भाव नेमकं किती आहे याविषयीचे चार अंदाज काय आहे हे जाणून घ्यायचं असेल, दोन हजार सव्वीसमध्ये सोने चांदीचे भाव कशाप्रमाणे फिरणार आहे की अतिशय गुपित एक माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण पाहावा लागेल. हा या व्हिडिओतला इथून पुढचा प्रत्येक मिनिट तुमचे हजारो लाखो रुपये वाचवू शकतो, त्यामुळे हा व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. आज आपण या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत सोन्या चांदीच्या खरेदीबाबतचे तीन प्रमुख मुद्दे आपण सगळ्यात आधी पाहणार आहोत, जे तुम्हाला कोणी सांगणार नाही. हे तीन मुद्दे जर तुम्ही लक्षात घेतले तर तुमचा कधीच तोटा होणार नाही. आपण सगळ्यात आधी पाहणार आहोत की दोन हजार सव्वीसमध्ये सोन्याचे भाव कसे असणार आहेत याविषयीची भविष्यवाणी आलेली आहे, याविषयीचे तीन अंदाज देखील आलेले आहेत, हे आपण सगळ्यात आधी जाणून घेऊयात. त्यानंतर दोन हजार सव्वीसमध्ये जानेवारीत कसा भाव असणार, फेब्रुवारीत कसा असणार, त्याचबरोबर मार्चमध्ये भाव कसा असणार हे तुम्हाला सांगणार. त्यानंतर मार्च एंडिंगपर्यंत भाव कसे राहणार, घसरण कधी होणार आहे, नेमकं सोन्यामध्ये योग्य वेळ खरेदीची कधी येणार आहे, सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. फक्त आजचा भाव न सांगता तुम्हाला पुढील तीन ते चार महिन्याचं गणित देखील व्यवस्थित समजून सांगणार आहे. सोने चांदीचे भाव अचानक बदलले, भाव इतके बदलले की ग्राहक बाजारातून निघून गेले आणि याला कारण ठरलं अमेरिकेतून आलेली एक सगळ्यात धक्कादायक बातमी. अमेरिकेतील घडामोडींचा थेट परिणाम महाराष्ट्रासह संपूर्ण भारताच्या सुवर्ण बाजारावर होत असतो. अमेरिकेतील तसेच युरोपमधील राजकीय आणि आर्थिक अडचणी सध्या वाढू लागल्या आहेत. जेव्हा बाजारात अशी अस्थिरता येते तेव्हा गुंतवणूकदार सुवर्णाकडे सुरक्षित आश्रयस्थान म्हणून पाहतात. ते डॉलर आणि शेअर मार्केटमधून पैसे काढून डायरेक्ट सोन्यात गुंतवतात. याच कारणामुळे अमेरिकेतील बदललेल्या वातावरणामुळे भारतीय बाजारपेठेत विक्रमी उलथापालथ झाली आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजचे सुवर्ण आणि चांदीचे दर काय आहेत. अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट सुवर्णाचे आजचे दर काय आहेत, चांदी प्रति ग्रॅम आणि प्रति किलोचे काय दर आहेत, या सगळ्याची माहिती देण्याआधी आपण चांदीच्या दरापासून सुरुवात करूया, कारण चांदीच्या दरात सर्वाधिक आणि विक्रमी वाढ झाली आहे. पण आजचा चांदीचा दर जर पाहायला गेला तर तो ऐकून तुम्हाला धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. आता चांदीच्या दराने जर तुम्हाला धक्का बसला तर सोन्याच्या दरामुळे तुम्ही थेट बसून घेणार आहात, इतका दर भयानक बदलला आहे. आता आपण सुरुवात करूया की चांदीचा आजचा एका ग्रॅमसाठीचा दर, तो आहे एकशे चौऱ्याण्णव रुपये प्रति ग्रॅम. चांदी आज बाजारामध्ये विकली जात आहे. चांदीचा दहा ग्रॅमचा दर जर आपण विचारात धरायला गेलो तर तो एकोणीसशे चाळीस रुपये प्रति तोळा आज चांदी विकली जात आहे. आणि चांदी जर एक किलो आपण आज घ्यायला गेलो तर एक लाख चौऱ्याण्णव हजार रुपये प्रति किलो ही चांदी आहे.
आता तुम्ही म्हणाल, ही चांदी भरपूर वाढली का? लक्षात घ्या, चांदीने एक लाख चौऱ्याण्णव हजार रुपयांचा उच्चांक गाठलेला आहे. आता ती परत एक लाख पन्नास हजारापर्यंत येऊन ती पुन्हा हळूहळू दोन लाखाकडे जात आहे, असा त्यामध्ये अंदाज वर्तवण्यात आला. पण खरे सोन्याचे दर पाहिल्यानंतर तुम्हाला खरं तर यामध्ये एक मोठा धक्का बसणार आहे, कारण सोन्या चांदीची एक साखळी असते, ते देखील तुम्हाला आता लक्षात घ्यायचे आहे. मग नेमकं सोन्याच्या दरात काय झाले आहे? का चांदी अचानक इतकी वाढली आहे? काय याच्या मागचं कारण आहे? आता तुम्हाला पुढे विवाह सोहळ्यांसाठी सोनं चांदी खरेदी करायची तर मग काय करायचं, सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. पहा,
चांदीने जे वेगाने वाढ दाखवली त्यामुळे सोन्याचे दरही खूप वाढले आहेत आणि आज सोन्याच्या मूल्यात मोठी वाढ दिसून येत आहे. सोन्याचे दर पुन्हा एकदा विक्रमी शिखराकडे धावत आहेत. आता चांदीने वेगाने वाढ दाखवली, आता सोन्याचे दर काय राहणार? आता सोन्यानेही एक जुना विक्रम मोडला. तो विक्रम खूप जुना होता आणि तो विक्रम सोन्याने आज पुन्हा एकदा परत मोडला आहे. आता तो विक्रम कशामुळे मोडला? आजचे सोन्या चांदीचे ताजे दर काय आहेत ते आपण ताजे दर पाहणारच आहोत, पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा झालाय की दोन हजार छब्बीसच्या सोन्या चांदीच्या दराची भविष्यवाणी आहे. दोन हजार छब्बीसमध्ये सोने चांदीचे दर कसे राहणार, कमी राहणार का वाढणार, कसे राहणार? तर या संदर्भात चार महत्त्वाचे तज्ज्ञ लोकांचे अंदाज आले आहेत. हे चार महत्त्वाचे अंदाज जर तुम्ही लक्षात घेतले तर तुमचं नुकसान होणार नाही. त्यामुळे लक्षपूर्वक हे सगळे पूर्वानुमान पहा, कारण की अंदाज अतिशय अनुभवी लोकांनी दिले आहेत. त्यामुळे अंदाज बरोबर येण्याची संभाव्यता ही ऐंशी टक्क्यांपेक्षा अधिक आहे. त्यामुळे तुम्ही लक्षपूर्वक अंदाज लक्षात घ्या आणि त्यानंतर आपण आजचे ताजे दर काय आहेत, आजचा अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटचा सोन्याचा दर काय आहे ते आपण घेणार आहोत. पण त्याआधी दोन हजार छब्बीसला काय होणार ते पाहू. सुवर्णाच्या दरात सध्या जी विक्रमी उसळी दिसत आहे त्यामागे दोन हजार छब्बीस या वर्षासाठी वर्तवण्यात आलेले चार महत्त्वाचे पूर्वानुमान हे मुख्य कारण ठरले आहेत. हे अंदाज सामान्य गुंतवणूकदारांसाठी आणि विवाह सोहळ्यांसाठी सुवर्ण खरेदी करू इच्छिणाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत, कारण यावरूनच तुम्हाला पुढील काळात सोनं कधी खरेदी करायचं किंवा कधी थांबायचं याचा निर्णय घेता येईल. या चार अंदाजांपैकी पहिले तीन अंदाज हे बाजार विश्लेषकांनी केलेले विश्लेषण आहेत, तर चौथा अंदाज एक अत्यंत चर्चित आणि भयंकर भविष्यसूचक विधान आहे, ज्यामुळे संपूर्ण सोने चांदीच्या बाजारामध्ये मोठा गोंधळ निर्माण झाला आहे. पहिला विश्लेषक अंदाज, दोन हजार छब्बीसमध्ये दहा ग्रॅम सोन्याचा दर एक लाख अडतीस हजार रुपयांच्या उच्चांकापर्यंत पोहोचू शकतो, जो वाढीचा स्पष्ट संकेत देतो. दुसरा विश्लेषक जॉन वेल्स, या उलट सोन्याचा दर या पातळीवरून खाली घसरून छप्पन्न हजार रुपयांच्या आसपास येऊ शकतो. तिसरा अंदाज, सोन्याचे दर सत्याहत्तर हजार रुपये ते सत्त्याण्णव हजार रुपये या मध्यम श्रेणीत फिरण्याची शक्यता आहे.
चौथी भविष्यवाणी, जी सर्वाधिक लक्षवेधी किंवा संकट दर्शवते, एका मोठ्या आर्थिक संकटाची शक्यता वर्तवण्यात येते. या भविष्यवाणीनुसार जर हे आर्थिक संकट आले तर दहा ग्रॅम सोन्याची किंमत एक लाख बासष्ट हजार चारशे तीस ते एक लाख ब्याऐंशी हजार चारशे तीस या विश्वसनीय पातळीपर्यंत पोहोचू शकते. या अत्यंत मोठ्या आणि परस्पर विरोधी दरांच्या अंदाजामुळेच गुंतवणूकदारांमध्ये अनिश्चिततेचे वातावरण असून बाजारामध्ये मोठा संभ्रम निर्माण झालाय. आता तुम्ही याचा एक अंदाज बघितलात, दोन हजार छब्बीसमध्ये काय होऊ शकतं, कशा पद्धतीने बाजारपेठ कृती करू शकते, विश्लेषक काय म्हणत आहेत, भविष्यवाणी काय सांगत आहेत, सगळं सविस्तर तुम्ही आता समजून घेतलंय. आता आजचं तुम्हाला आत्तापर्यंत समजून गेलं की काय होणार होतं, कसं होणार होतं. पण आजचे दर काय आहेत, ज्याच्यासाठी तुम्ही चित्रफीत इथपर्यंत पाहिली आहे, त्या अतिशय महत्त्वाच्या माहितीकडे आपण वळू. आता दर तुम्हाला सगळ्यात आधी सांगतो आहोत, पण नुसते दर पाहून चित्रफीत बंद करू नका. सगळ्यात आधी तुम्ही सोने चांदीचे दर पहा आणि त्यानंतर तुम्ही नेमकं काय करायचं याविषयी देशातील एका तज्ज्ञ व्यक्तीने त्याविषयी एक अंदाज दिलाय. तुम्ही नेमकं काय करायचं, कसं करायचं तेही तुम्हाला पुढे सांगतो. आजचे अठरा कॅरेट सोन्याचे जे भाव आहेत तर ते आहेत एका ग्रॅमसाठी दहा हजार दोनशे ब्याण्णव रुपये. म्हणजेच एका तोळ्यासाठी जर अठरा कॅरेट सोनं तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्हाला ते सोनं एक लाख दोन हजार नऊशे वीस रुपये पडणार आहे. आता बावीस कॅरेट सोन्याचा दर जो आहे तो अतिशय महत्त्वाचा असतो, कारण की दागिने त्याचेच बांधतात. आता तो बावीस कॅरेट सोन्याचा जो दर आहे तो जाणून घेण्याआधी आपण शुद्ध चोवीस कॅरेट सोन्याचा दर आपण पाहतोय. शुद्ध चोवीस कॅरेट सोनं जे आहे तर ते आजचा त्याचा भाव जर बघितला तर तो आहे तेरा हजार चारशे साठ रुपये. म्हणजेच एका तोळ्यासाठी एक लाख चौतीस हजार सहाशे रुपये हा एका तोळ्यासाठी चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याचा दर आहे. साधी सदर जर आपण बघायला गेलं तर तो चांदीचा दर आज हा एकशे चौऱ्याण्णव रुपये प्रति ग्रॅम आहे. म्हणजेच दहा ग्रॅमसाठी एक हजार नऊशे चाळीस रुपये आणि तोच एका किलोसाठी एक लाख चौऱ्याण्णव हजार रुपयाच्या आसपास गेलेला आहे. आता सध्याचे हे दर पाहून तुम्हाला काय वाटलं? खरंच हे परवडणारे दर आहेत का? किती रुपये सोनं कमी व्हायला पाहिजे तेव्हा ते घेणं योग्य होईल? तुम्ही सोनं खरेदी करणार आहात की थांबणार आहात? नक्की कमेंटमध्ये कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला धन्यवाद.